हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यात आधी तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपलं मराठी नवीन वर्ष सुरू होत आहे. आज आहे गुढीपाडव्याचा दिवस. तर आज मी अशी तयार झालेली आहे. उर्मिलाताई निंबाळकर यांचा याच आठवड्यात व्हिडिओ येऊन गेलेला आहे शुक्रवारला, की साध्या सातवारीची नऊवारी कशी नेसावी, तर तेच मी फॉलो केलेलं आहे. खूप छान अशी नऊवारी नेसल्या गेली आहे. पहिल्याच प्रयत्नात मी यशस्वी ठरलेली आहे. तर चला मग आज पटापट गुढी उभारायची आहे. भरपूर लेट होत आलेला आहे, 10ही वाजून गेले. चला मग आता पटकन गुढी उभारून घेऊया, नंतर गप्पा मारू. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सगळ्यात आधी मी आता देवपूजा आटपून घेते. तयारी तर झालेलीच आहे, बस देवपूजा आणि देवपूजा झाल्याबरोबर फक्त गुढीच उभारायची आहे. बाकी सगळ्या तयाऱ्या झाल्या होत्या. मी तयारीसुद्धा म्हणजे पातळ वगैरे, म्हणजे पातळ नाही आहे ते, साधी आपली साडीच आहे काठापदराची, तीच मी पातळ म्हणून नेसलेली आहे. तर पातळ म्हणून नेसून घेतली आणि मी मेकअप वगैरे काही जास्त केलेलं नाही आहे. मेकअप फक्त मी फक्त पावडरच लावून घेतली आणि बस दागिने घालून घेतले आणि बस साधा असा असा छोटासा बन आपण जसा घरी बांधतो तसाच मी घरी बांधण्यासारखाच बन बांधून घेतलेला आहे मागून आणि त्याला छोटासा असा माझ्याकडे आर्टिफिशियल गजरा आहे, तो गजरा लावून दिलेला आहे. अशा प्रकारे मी पटापट पटापट देवपूजा करून घेतलेली आहे. देवपूजा झाल्यानंतर पटकन गुढीची तयारी करायची आहे. माझं बाळ झोपलेलं आहे म्हणून मी पटपट देवपूजा करून घेतलेली आहे आणि मी सगळी तयारी करून सगळी ज्वेलरी घातलेली आहे, पण बाळ झोपलं असल्यामुळे मी बांगड्याच नव्हत्या घातल्या, कारण बांगड्यांचा आवाज होतो, मग बाळ उठू शकते म्हणून. आणि हे बघा, मी पटकन बांगड्या घालून घेतल्या. आता बोल चुडिया बोल कंगना असं मस्त छान बांगड्या घालून घेतल्या आणि आता पटापट आपण गुढीची तयारी करून घेऊया. हे बघा किती छान काष्टा आलेला आहे मागून. सातवारी असून सुद्धा ती नऊवारी दिसत आहे. खूप छान लूक आलं होतं माझं. आणि आता चला पटापट गुढी उभारून घेऊया. गुढीची तयारी करण्यासाठी मी सगळ्यात आधी साडी वगैरे आणि तांब्याचा तो तांब्या पण काढून घेतला, गाठी आणि आंब्याच्या पानाच्या डाकोड्या, लिंबाच्या पानाच्या डाकोड्या वगैरे ते सगळं आरतीचं ताट वगैरे काढून घेतलं होतं. आमच्याकडे अशी लांब लांब अशी बांबूची काडी होती, ती काडी घेऊन घेतली. सर्वात आधी मी ती काडी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. पाण्याने धुवून झाल्यानंतर छान मस्त तिला टिक्के वगैरे तिची पूजा करून घेतली. नंतर माझ्याकडे अशा आर्टिफिशियल माळा आहेत, ज्या अशा झेंडूच्या फुलांसारख्या दिसतात. त्या छान डेकोरेशनसाठी माझ्या आईनं आणून घेतल्या होत्या. तर आम्ही आता पटकन, आई आणि मी पटकन गुढी उभारून घेतो. ते माळा ज्या आहेत त्या डेकोरेट करून घ्यायच्या आहेत. सगळ्यात आधी माळाच डेकोरेट करायला घेतल्या आईने. आईने पूर्ण त्या बांबूला अशा माळा गुंडाळून घेतल्या होत्या आणि खाली एक असं पाट ठेवलेलं आहे आणि त्या पाटवर आम्ही गुढी जेव्हा उभारतो तेव्हा त्या गुढीच्या खाली तांदूळाची रास ठेवत असतो. तर एका वाटीमध्ये मी तांदूळाची रास ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्येच आपण त्या बांबूचा जी काडी आहे ती ठेवायची आहे आपल्याला. आम्ही इथे जे राहत आहो हिंगणघाटमध्ये, इथे कोणीच गुढी उभारत नाही, पण आमच्या अमरावती जिल्ह्यामध्ये, वाशिम जिल्ह्यामध्ये आहे की आम्ही गुढी उभारतो. तर मी माझी परंपरा सोडली नाही. मला जे करायचं होतं मी ते केलंच, कारण आपलं शेवटी तिकडचंच जे आपले रीतिरिवाज आहेत ते आपल्याला करायला पाहिजे. कारण आपण इथे काय, आपण 1 ते 1.5 वर्ष राहू आणि चाललं जाऊ, पण आपले मुलाबाळांवरती आपल्या मराठी भाषेचे, मराठी सणांचे संस्कार पडायला पाहिजे. म्हणून मी ते पूर्ण सण जे असतात ते इथे फॉलो करते. घरापासून दूर राहूनसुद्धा मी सण फॉलो करते. आणि मी सगळ्यात आधी गुढी उभारण्यासाठी जी साडी असते त्या साडीच्या पूर्ण निऱ्या करून घेतल्या. पूर्ण निऱ्या आणि निऱ्या करून त्याच्यामध्ये गाठी, आंब्याच्या डाकोळ्या आणि लिंबाच्या डाकोळ्या करून ते पूर्ण पॅक असं बांधून घेतलं. आणि तांब्याचा जो हे होता गडवा, त्या गडव्याला छान असं भरणं होतं ते तांब्याचं, त्या भरण्याला स्वस्तिक काढून घेतलं त्याच्यावरती आणि त्यांना छान 5 टिक्के वगैरे लावून त्याची पूजा करून ते त्या गुढीमध्ये, म्हणजेच ते जे बांबूला ते साडी वगैरे लावली होती त्याच्यामध्ये कोचून घेतलं. आमच्याकडे अशाच प्रकारची गुढी उभारतात. तुमच्याकडे जर वेगळ्या प्रकारची उभारत असतील तर आपली जी पद्धत आहे ती वेगळी असू शकते. तर मी अशा प्रकारे सुंदर अशी गुढी उभारून घेतलेली आहे. बघा किती सुंदर दिसत होती, सुरेख दिसत होती. आणि मला भरपूर कमेंट्स आलेले आहेत की माझं पातळ खूप छान दिसत आहे. व्हॉट्सअपद्वारे, इंस्टाग्रामद्वारे वगैरे भरपूर मला कमेंट्स आल्या की माझं जे पातळ होतं ते खूप छान दिसत होतं आणि गुढी पण खूप छान उभारली गेली होती. आईने रांगोळी वगैरे आधीच काढून घेतली होती. आता माझ्या बाळाला कापूर वगैरे देऊन आरती वगैरे करून घेते.
बाळ झोपलंच होतं तर बाळाला उठवून आणा लागलं आणि बघा उठवून आणलं तिला मी. आता तिला पटकन दर्शन वगैरे करून घ्यायचं आहे तिचं. ती तर <laughs> बघतच होती, तिला असं वाटत होतं हे काय नवीन आहे. आणि हे बघा तिला तिथे उभं केलं तर ती त्या पानांना वगैरे ओढत होती. आता आम्ही पटकन कापूर वगैरे लावून घेतला आईने आणि बाळाला कापूर वगैरे देऊन दिला. अशा प्रकारे आम्ही गुढीची पूजा करून घेतलेली आहे. मला खूप वाईट वाटलं की आम्ही इथे राहतो, इथे कोणीच गुढी उभारली नाही. मी माझ्या मिस्टरांना म्हटलं की इथे कोणीच गुढी उभारली नाही, म्हटलं आपण कसं काय करायचं. पण त्यांनी मला म्हटलं की नाही म्हणे, आपण उभारायची, आपली पद्धत आपण सोडायची नाही, आपलं परंपरा आहे म्हणे, ती आपल्या गावाकडे उभारतात. तर एकाच वर्षाची गोष्ट आहे ना, आता बस झालं म्हणे, 5-6 महिन्यानंतर तर आपली ट्रान्सफरच होणार आहे, तर उभा राहायला काही हरकत नाही. तर मी आमच्या घराजवळ, माझी आधी इच्छा होती की बाहेर उभारायची, म्हणजे जिथे आमची गॅलरी आहे समोरून सर्वांना दिसते तिथे उभारायची इच्छा होती. पण मी असा विचार केला की नाही, सगळ्यांना काय दाखवायचं, म्हणून आम्ही घराच्या समोरच असं शेड आहे तिथेच उभारून घेतली. भरपूर हवा होती, हवेमुळे भरपूर मस्त गुढीची साडी वगैरे हे होत होती, उडत होती आणि खूप छान वाटलं मला, खूप छान वाटलं. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. Thank you so much. Marathi भाषेचा मला खूप अभिमान आहे, खूप अभिमान आहे. मला मराठी असण्याचा अभिमान आहे, मराठी महाराष्ट्रात असण्याचा सुद्धा अभिमान आहे आणि आपल्या भाषेबद्दल, आपल्या राष्ट्राबद्दल अभिमान असायलाच पाहिजे असं माझं मत आहे. आणि हे शेवटी छोटे छोटे क्लिप काढले होते मी. हे आईने बाळाला <laughs> कापूर वगैरे दिला, दर्शन वगैरे दिलं, घडवलं तेच आहे. बघा गुढी किती सुंदर वाटत होती, खूप छान वाटत होती. अशा प्रकारे आमच्याकडचा गुढीपाडवा झाला फायनली. आणि माझी बेबी पण खूप छान एन्जॉय केलं तिनं आणि तिचं फर्स्ट गुढीपाडवा होता, त्याच्यामुळे मला माझ्यासाठी तो स्पेशल होता, म्हणून मी इतकी छान तयारी केली. आणि यांचा पहिल्या गुढीपाडव्याचा पहिला व्लॉग होता हा, त्याच्यामुळे सुद्धा हा व्लॉग माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, खूप स्पेशल आहे हा पाडवासुद्धा. अशा प्रकारे गुढी झाली. कशी वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching.